जनतेला विश्वासात घेऊन आणि स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधूनच राज्यातल्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाची पुढची प्रक्रिया केली जाईल अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री दादा भुसे यांनी आज विधान परिषदेत दिली. या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं सांगत हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी काँग्रेसचे सतेज पाटील यांनी आज लक्षवेधीच्या माध्यमातून केली. शेतकऱ्यांशी आणि संबंधित लोकप्रतिनिधींशी चर्चा केल्याशिवाय शक्तीपीठ महामार्गासंदर्भात पुढची कार्यवाही होणार नाही असं भुसे यांनी स्पष्ट केलं. हा महामार्ग झालाच पाहिजे अशी देखील शेतकऱ्यांची निवेदनं आहेत. तसंच या महामार्गाच्या आखणीमध्ये काहींनी बदल सुचवले आहेत. या सगळ्याचा विचार करण्यात येईल, कोणताही प्रकल्प जनतेवर थोपवणार नाही असं भुसे यांनी सभागृहाला आश्वस्त केलं. हे अधिवेशन संपल्यानंतर संबंधित लोकप्रतिनिधी आणि त्या भागातल्या शेतकरी प्रतिनिधींची बैठक घेण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं.
जे स्थानिक शेतकरी बांधव आहेत, जे स्थानिक मंडळी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, या सर्वांच्या भावना जाणून पुढचं मार्गक्रमण त्या ठिकाणी केलं जाईल. हा प्रकल्प किंवा इतर कोणताही प्रकल्प जनभावनेच्या विरोधात त्यांच्या भावना डावलून किंवा दडपशाहीने कुठलंही काम केलं जाणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊनच पुढील मार्गक्रमण त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भातले निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्या ठिकाणी दिलेले आहेत.
सिंधुदुर्गातल्या पत्रादेवी ते वर्धा जिल्ह्यात दिग्रजपर्यंत हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग असून 17 तीर्थस्थळं यामुळे जोडली जाणार आहेत. 12 जिल्ह्यांमधल्या 39 तालुक्यांमधून 372 गावांमधून हा मार्ग जाणार आहे. यासाठी 9385 हेक्टर जमीन संपादनाची गरज आहे. मात्र भूसंपादनाची ही प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही अशी माहिती त्यांनी दिली. कंत्राटदारांच्या फायद्यासाठी हा महामार्ग केला जात आहे असा आरोप करत हा महामार्ग रद्द करण्याची मागणी करत विरोधकांनी हौद्यात येऊन घोषणा दिल्या. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं.